मिस्टर लोके या वयामध्ये आता हे जम्प मारतायत समुद्रावरच स्किल. या अंड्यापासून छोटे छोटे पिल्लं. चहू बाजूला किती छान हिरवं गार झालेलं आहे आणि दूरवर तुम्हाला दिसत आहेत त्या मस्तपैकी सह्याद्रीच्या रांगा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि karjatमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण आहोत आपल्या Nandanvan Villaमध्ये. मागे मस्तपैकी झाडं, रिमझिम पाऊस चालू आहे आणि एवढं ऑसम वातावरण आहे. आणि आता मस्तपैकी गरमागरम चहा पितोय. आणि एक वेलकेप्ट सिक्रेट होता Nandanvan Villaचं, जे मी आधी याच्या आधी सांगितलं नव्हतं, तर ते म्हणजे इथून वॉकेबल अंतरावरती Pej river आहे. म्हणजे त्या Pej riverला पण तुम्ही ते जाऊ शकता. सध्या पावसाळा आहे, तर त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये जरा भरपूरच पाणी आहे, तर त्याच्यामुळे जरा सांभाळून. पण ही बारमाही नदी आहे, ओके. सो त्याच्यामुळे कधी आलात तरी तुम्ही पेज नदी व्हिजिट करून तिथे नदीवरती टाईम स्पेंड करण्याचा पण आनंद घेऊ शकता. तर या आता आपण जाऊया ते पेज नदीवरती. स्विमिंग पूल आणि हे बघा आपला इकडे हा Nandanvan Villa आणि गरम चाय की प्याली. <laughs> तर जरा चहा पित होतो, बाकीचे सगळे जरा पुढे गेलेत, मी चहासाठी थांबलेलो. कोण कोण चहा लवर आहे? हा मस्तपैकी गरमागरम चहा. आणि आता मे बी परत एकदा सगळे स्विमिंग पूलमध्ये उतरतील. आणि बघा असं मस्त वातावरण आहे. एकतर या प्रॉपर्टीची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे भरपूर झाडं. ओके, आता बघूया, प्लॅन्स तर आहेत, खाली काहीतरी करायचं अजून. म्हणजे आता मित्र आता आले, ते म्हटलं की अरे आपण अजून झाडं लावूया इथे. ओके, स्पेशली फुलझाडं. ओके, तर बघू लावू आपण सोनचाफ्याची वगैरे, म्हणजे मस्त वास येईल सोनचाफ्याचा. तुम्हाला तर माहिती आहे गावाला पण एकदम भारी वाटतं. ओके, सो या निघूया आपण. सो आता प्रेरणा मला फोटो पाठवायला लागली, कारण प्रेरणा ऑलरेडी पोचली आहे आता पेज नदीला. तर आपण इथं मी डायरेक्ट गाडीच घेऊन जातो. <laughs> वॉकेबल अंतरावरती आहे, ते मॉर्निंग वॉक करत चालत गेलेत. ओके, तर आपण आता कारने जाऊया. सो बघा मी आणि पप्पा आता निघालो आहे. So we are going by car only. आणि असा काहीसा रस्ता आहे मस्तपैकी. तर लवकरच पोचू आपण पेज नदीवरती. सो बघा मस्तपैकी गाडी पार्क केली आणि गाडी पार्क करण्यासाठी प्रॉपर जागा आहे एंडपर्यंत. आणि जरा कोपऱ्यात लावा, म्हणजे इथून गाडी पास होईल दुसरी. ओके, आणि हे बघा गाडीच्या बाजूलाच इथे नदी आणि नदीवरतीच इथे त्रिमूर्ती उभे आहेत बघा. मस्त ना, छान अशी पाणी बघा किती आहे, भरपूर आहे. आणि मे महिन्यात पण तुम्हाला इथे पाणी भेटणार. तर तुम्ही जर इकडे आपल्या Nandanvan Villaला येत आहे तर तुम्ही मस्तपैकी इथे पण रिलॅक्स करू शकता. सकाळच्या समय तर वेगळंच वाटतं. तर या जवळ जाऊया. मी ड्रोन पण आणला आहे, तो रस्ता जरा वाहून गेला आहे, ओके, जरा उड्या मारून जावं लागतील. पप्पा पण आले. काय उतरणार खालती? हां हां, अच्छा, हा इथून आहे, इथून आहे.
इकडून वाट आहे तेव्हा.
हे बघा इथून पाऊल वाटेने उतरू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी असा नदीचा व्ह्यू. तो बघा नदी, जरा जास्तच पाणी आहे, पाण्याला फ्लो, त्याच्यामुळे या पाण्यामध्ये तरी सध्या तरी उतरू नका. इथे जवळजवळ राहिला तर ठीक आहे, <laughs> नाही तर आपलं नंदनवनचं स्विमिंग पूल तर आहेच. तर बघा भारीच ना. तर बघा तिकडून ते पाणी येत आहे फोर्समधून, सगळीकडून, तिकडून पण येत आहे, त्याच्यामुळे एवढा मोठ्या प्रमाणात पाणी आहे. आणि सक्सेसफुली पप्पा पण खालती आलेले आहेत बघा, आणि सगळे इथे उभे आहेत, कारण जरा तो रस्ता कोसळला, मग त्यांना असं गोल फिरवून आणला. असं मस्तपैकी झाड आणि असे झाडाच्या खालतीच उभे होत. आता ड्रोनमध्ये ना मी प्रो व्हायला चाललेलो आहे. आता जस्ट ड्रोन उडवला आणि ड्रोनमधून तुम्ही बघितलं असेल चहूबाजूला किती छान हिरवं गार झालेलं आहे आणि दूरवर तुम्हाला दिसत आहेत त्या मस्तपैकी सह्याद्रीच्या रांगा आणि असा सगळा हिरवागार परिसर इथला आणि ही सुंदर नदी पण. ओके, बारमाही नदी आहे, तर तुम्ही कधी पण या. ओके, इथे आणि तुम्ही मस्तपैकी नदीचा आनंद घेऊ शकता छानपैकी, जसा आम्ही घेतला. ओके, गाडी पण इथे छान पार्क करता येते, त्यामुळे टेन्शन नाही. पप्पा आता परत वरती गेले आहेत. ओके, सो खूप छान असं वातावरण आहे. सो जर तुम्ही येत असाल तर नक्की या, असा हा नदीचा आनंद घ्यायला. बघा स्विमिंग पूल आहेच ओके तुम्हाला पोहायला, पण जर तुम्ही असं नदीच्या किनारी सकाळी येऊन बसलात अर्ली मॉर्निंग, तर त्याचा पण एक वेगळाच एक्सपिरियन्स इथे होतो. ओके, सो हे बघा, आणि असं जर ढगाळ वातावरण असेल ना तर अजून सगळं धुकं धुकं सह्याद्रीला आणि मध्ये मध्ये रिमझिम रिमझिम पाऊस, तर ते पण एक वेगळं वातावरण होऊन जातं. सो इथे येऊन बसा शांतपणे. ओके, जास्त पाण्यात उतरू नका आता पावसाळ्यामध्ये. नंतर काय पाण्याचा जोर कमी झाला तर तुम्ही पाण्यामध्ये उतरू पण शकता इथे. तर निघूया. हां चला निघा. सो आता निघूया आपण इथून. सो बघा, आणि बॅक टू Nandanvan Villa. आणि आता वेळ झाली ती स्विमिंग पूलमध्ये जायची. <laughs> ब्रेकफास्ट पण ऑलमोस्ट रेडी आहे, पोहे रेडी आहेत, बाकी आता ब्रेड बटर आणि भुर्जी पाव. ओके, ते रेडी होत आहे. थोडं पोहे खाऊया आणि नंतर स्विमिंग पूलमध्ये चला थोडा. बघा हे ऑटोमॅटिकली मूव्ह व्हायला लागले. So it's breakfast time. बघा इकडे आता पोहे खाल्ले जात आहेत.
छान पोहे आहेत.
हां हां, आणि इकडे भुर्जी खाल्ली जाते. हा नुसतं भुर्जी खातोय. ओके, विदाऊट ब्रेड खातोय. तो ब्रेड आहे. ओके, सो आता आम्ही तर भुर्जी आणि हा गरम करतात. सो ब्रेड गरम झाला की मग भुर्जी आणि ब्रेड खाऊया आपण. ओके, सो बघा आता सगळे स्विमर उतरलेले आहेत. हां ते लावा, ते लावा, तुला करत नाही आहे. हां हां बघा काय तो थांब. हा रेडी स्टार्ट. आता बघा विराज कशी उडी मारतोय डीपमध्ये. हे बघा विराज एकदम गावातला पोहणार आहे, एकदम प्रॉपर गावातल्या विहिरीमध्ये. सो बघा बघा, पाय मार पाय मार. हा हा जा जा जा. हा हा बघा
मला पण नाही आवडत, पण काय आता पाणी पाणी 75% पाणी आहे, पाणी आहे ते थोडं पाण्यात आलं पाहिजे.
75% आता पृथ्वीवरती 75% पाणी आहे.
मला पण कुठे ते पोहता, मी पण पाय
फालतूगिरी झाली. अरे जा प्रेरणा पुढे
मी पण टोवरती आहे.
अजून पण. अच्छा ठीक आहे.
ना इकडे नाईट जास्त
सो ॲज युज्युअल बघा पप्पा पाण्यामध्ये उतरलेले आहेत. ओके, त्यांच्याकडून थांबवलंच जातात.
ए माझं छोटं
आता तिकडून त्यांनी उडी मारली, मी आज लक्ष नव्हतं तोपर्यंत त्यांनी. हे बघ हे वरती आहे बघा, इकडे बघा, यांचं वरतून शूट करतात. मी आता यांना शूट करतो याला.
करू नका उडी मारू.
फर्स्ट फ्लोअर वर, तिथून नका उडी मारू, त्या स्टेजला वेळ आहे अजून. आणि हे बघा आता मिस्टर लोके या वयामध्ये आता हे जम्प मारतात समुद्रावरचं स्किल आता या वयामध्ये स्विमिंग पूलमध्ये दाखवतात.
समुद्राचं स्किल नको नको सरळ.
हे बघा, वा वा वा, एक एक पराक्रमी वीर आहेत आमच्याकडे याला. ओके, हे बघा पोहतायत आता.
सो आता तुम्हाला कळलं असेल थोडंफार, थोडा जो <laughs> बिंदासपणा आहे माझ्याकडे, ओके, किंवा जरा ओके मी रिस्क घेतो लाईफमध्ये, नेहमीच घेत आलेलो आहे. त्याचं कुठे ना कुठेतरी जीन्समध्ये काय म्हणता. पप्पा पोहतात शांतपणे. मस्त बघा, छान पाऊस पडतोय आणि भारी वाटतं असं असं छोटासा वॉटरफॉल आणि मस्त वातावरण आहे. सो पाण्यामध्ये चिल, रिलॅक्स टाईम, अजून काय. सो यार कधी कधी असं स्विमिंग पूलमध्ये बसलं ना की बाहेरच नाही पडावं असं वाटतं. आणि मस्करी चाललेली आहे सध्या. ओके, आणि आता जेवणासाठी आपण आलो ते निसर्ग ढाब्याला. ओके, सो बाकीचे जण आता गेले ते आपल्या फ्लॅटवरती आणि मी, आई, पप्पा चाललो ते बाळादादाला भेटायला. तर चला आता निघूया. आणि बघा आता आलो होते आपण बाळादादाच्या घरी आणि बाळादादाचं घर म्हटलं की तुम्हाला दिसतात त्या कोंबड्या, कारण बाळादादाचा कोंबड्यांचा बिझनेस आहे ॲक्च्युली. म्हणजे तो चिकन सप्लाय करतो आपले जे सगळे रिसॉर्ट्स वगैरे आहेत ना त्यांना. आणि दादाचं पण बघा मस्तपैकी असं छानपैकी असं गार्डन आहे घराच्या मागे. छान बघा त्याने केळी लावली आहेत, मस्त मोठमोठी झाडं लावली आहेत. इथे चिकू, पेरू सगळी फळं लावून ठेवलेली आहेत मागे. तर ते आपण दादाबरोबर जाऊच आता आणि आपण एक्सप्लोअर करू दादाची गाडी आणि दादाचं घर. तर इथे आम्ही सगळे लोके बंधू येतो बऱ्याच वेळी पार्टी करायला. ओके, लोक्यांची लोके शेगोलवाडी. ओके, सो दादा, आणि जर तुम्ही आपला कशेळे टू कडाव या एरियामध्ये असाल, ओके, आणि जर तुम्हाला चिकन हवं असेल किंवा बाकी याला काय म्हणतात बाळदादा, बटेर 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 बटर हवं असेल किंवा चिकन आणि विथ होम डिलिव्हरी, तर तुम्ही बाळदादाला कॉन्टॅक्ट करतो. बाळदादा नंबर सांग.
99205 27690.
हां, ओके, कळला ना? परत एकदा सांग.
99205 27690.
हां, ओके, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा आणि मस्तपैकी तुम्हाला चिकन आणि बटेर होम डिलिव्हरी मिळून जाईल. आणि बघा असं काहीसा वेळ आहे तर बघा मस्त वाटतं ना असं ॲक्च्युली. karjat मध्ये पण असे बऱ्याच लोकांनी प्लॉट वगैरे घेऊन ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बघा असं छोटंसं हे खूप जुनं बांधलेलं घर आहे. ओके, म्हणजे मला असं वाटतं एक 20 एक वर्ष झाली असतील याला. आणि अशी मस्त छान मागे झाडं लावली आंब्याची वगैरे, केवढी मोठी झाली बघा. म्हणजे बाळादादाच्या ॲक्च्युली वडिलांनी झाडं लावलेली आहेत, तर त्यांनाच आता आपण भेटायला आलो. आणि मला तुम्हीच सांगा आता ही कसली अंडी आहेत ती. ज्यांना ज्यांनी ही अंडी खाल्ली असतील, ओके, तर कोणत्या पक्षाची आहेत ते सांगा. ही एक अंडी खाण्याची गोष्ट आहे, याची तुम्ही उकडून पण खाऊ शकता, तुम्ही याची भुर्जी पण बनवू शकता, आमलेट पण बनवू शकता. So let me know, comment करून नक्की सांगा. आणि बघा ते अंड्यापासून छोटे छोटे पिल्लं, एक पिंटुकला पिल्लू पण आलेलं आहे. पिंटुकली अरे 4-5 आहेत इकडे बसले सगळी आणि काही इथे. सो फायनली मला असं वाटतं प्रेरणा, आपलं karjatचं घर ऑलमोस्ट सेट झालेलं आहे.
हो, सेट झालं.
सो आज आम्ही आलो नंदनवन विलावरून आणि त्यानंतर मग इलेक्ट्रिशियन पण आले आणि घरातली इलेक्ट्रिसिटीची जी पण कामं होती म्हणजे almost done. Okay, so now आता प्रेरणा आपलं काय काय राहिलं? सोफा कम बेड यायचं राहिलं.
बेसिक राहिलं, सोफा कम बेड राहिलं, Pragatचं याचा स्टडी टेबल राहील.
येस, स्टडी टेबल आणायचं आहे. सो आपण मंगळवारी येतो त्यावेळी स्टडी टेबल घेऊन येऊ आणि त्याच्याशिवाय आम्हाला एक टेबल फॅन आणायचा आहे, तो सुद्धा बाल्कनीसाठी.
हा, येस येस नक्की.
म्हणजे आज बाल्कनीमध्ये कसं कधी कधी गरम होतं, ओके, ऑक्टोबरच्या सीझनला वगैरे.
हो, हा, दुपारचं वगैरे पण होतं.
हां, तर त्याच्यामुळे तिकडे आम्ही आता कनेक्शन्स वगैरे करून घेतलेत. तर आपला एक टेबल फॅन आपण घेणार आहोत. ओके, आणि जर तुम्हाला आवाज येत असेल ना जोराजोरात, तर ॲक्च्युली karjatमध्ये ना गारा पडतात, थोड्या मोठमोठ्याने पडतात ना.
असं वाटतंय, कारण खूप जोरात पडतोय आणि पाऊस तर एवढा नाहीये.
येस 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 आणि बाहेर पडतोय ना, हां, तर तो काहीचा एक वेगळा अनुभव आहे. आणि बाकी एकदम ऑसम. नंतर म्हणजे आम्ही जेव्हा निसर्ग ढाब्यावरून निघालो तर मी आणि आई बाळादादाकडे गेलो आणि बाकीचे सगळेजण इकडे आले, तर सगळेच्या सगळे बाल्कनीमध्येच बसलेले.
फ्लॅटवर आले. <laughs> मस्त चहा पीत निसर्गाचा आनंद घेतला त्यांनी.
Okay, so yes, so everybody love balcony. Okay, so balcony is gonna be a cool place.
Yes.
आणि तिथे आता जरा फॅन पण लावून घेऊ, म्हणजे इन फ्युचरमध्ये तुम्ही झोपता पण येईल तिथे. <laughs> सो ऑलमोस्ट आता karjatमधला आपला फ्लॅट तर आता मस्त रेडी झालेला आहे आणि आता कामं अजून वाढणार आहेत आमची.
हो,
ओके, सो थोडा थकवा आहे आता. प्रेरणाला थोडं बरं पण नाही, सर्दी आणि फिवरिश पण आहे, त्यामुळे पण आराम काय मिळत नाही आहे.
बरं.
ते उद्या पण जरा बाहेर जायचं आहे, नंतर उद्या मुंबईला रात्री पोचायचं आहे आणि त्यानंतर मंगळवारी परत एकदा आपल्याला karjat यायचं आहे आणि त्यानंतर मग गावाला पण जायचं आहे गणपतीसाठी.
परत यायचंय karjatला.
सो बऱ्याच गोष्टी आहेत. सो बघू कसं काय होणार आहे ते सगळं, ते तर तुम्हाला मी अपडेट करतच राहीन ब्लॉग थ्रू आणि आपण भेटू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.